काही अनुभव असे असतात की ते आयुष्यभर आपल्या मनात कोरले जातात. आज मी जी गोष्ट सांगणार आहे ती आहे राकेशच्या आयुष्यात घडलेली एक अशी गोष्ट जिच्यावर विश्वास ठेवणं कठीण आहे, पण ती पूर्णपणे खरी आहे. माझं नाव राकेश आहे आणि ही घटना दोन हजार चार साली माझ्यासोबत घडली. आम्ही ज्या ठिकाणी राहायचो ती जागा फारच ओसाड होती. आम्ही ठाण्यातल्या एका अशा ठिकाणी राहायचो जिथे फारशी लोकवस्तीही नव्हती, म्हणजेच फारसे लोक राहत नव्हते. मी एक रिक्षा चालक होतो आणि गरिबीमुळे आम्हाला इतक्या दूर जाऊन राहावं लागलं, कारण आमच्याकडे इतके पैसे नव्हते की एखाद्या चांगल्या ठिकाणी राहता येईल. माझ्या कुटुंबात मी एकटाच कमावणारा होतो. आमच्या कुटुंबात आठ लोक होते. माझे आई वडील, माझी पत्नी, माझे दोन लहान भाऊ, दोन बहिणी आणि माझा एक लहान मूल. एवढ्या लोकांची जबाबदारी माझ्यावरच होती. यामधलं कोणीही कमावणारं नव्हतं, कारण माझे वडील निवृत्त झाले होते आणि माझे दोन्ही भाऊ अपघातग्रस्त होते. त्यामुळे आता ते काम करण्याच्या स्थितीत नव्हते. ते दोघेही घरीच असायचे. एका संध्याकाळी मी रिक्षा घेऊन घरातून बाहेर पडलो. चालवताना मी विचार करत होतो की जिथे मी रिक्षा चालवून भाडं मिळवतो त्या भागापासून माझं घर सुमारे चौदा ते पंधरा किलोमीटर आत आहे, म्हणजे खूप लांब आहे. मी विचार करत होतो की असं काही भाडं मिळालं किंवा अशी काही सवारी मिळाली जी माझ्याच भागात राहत असेल तर मला दररोज इतका रस्ता फुकटात चालत जावं लागणार नाही, म्हणजेच माझ्या रिक्षातील सी एन जी गॅस वाचेल, व्यर्थ जाणार नाही. मी हाच विचार करत रिक्षा चालवत होतो. मला आठवतंय की त्या दिवशी मी खूप थकलो होतो. जसं मी सांगितलं, घरात एकटाच कमावणारा असल्यामुळे मी दोन काम करत होतो. दिवसा मी बेकरीत जायचो, तिथे ब्रेड, केक वगैरे तयार करायचो आणि तिथून परत आल्यावर घरी जेवून एक दोन तास विश्रांती घेऊन संध्याकाळी रिक्षा घेऊन बाहेर पडायचो. माझा रात्री घरी परतण्याचा ठराविक वेळ नव्हता. कधी रात्री दोन वाजायचे तर कधी दहा वाजत असे. जितका चांगला धंदा होत असे तितका लवकर घरी परत येता यायचं. त्या दिवशीही असंच काहीसं घडलं. मी घरातून तर बाहेर पडलो होतो आणि विचार करत करत आपलं काम पूर्ण केलं काहीतरी साडेबारा वाजेपर्यंत. त्यानंतर जेव्हा मी परत येत होतो तेव्हा मला एक सवारी मिळाली. तो माणूस म्हणाला की माझं घर त्या ठिकाणी आहे. मी म्हणालो, हो, तिथे एक बिल्डिंग आहे, पण मला वाटतं तिथे अजून कोणी राहायला आलं नाहीये. कारण मला नेहमी वाटायचं की त्या बिल्डिंगमध्ये जास्तीत जास्त दोन चार घरातच लाईट दिसायची, बाकी सगळी बिल्डिंग अगदी ओसाड वाटायची.
तो म्हणाला, तुम्ही ज्या दोन चार घरात लाईट बघता त्यातील एक घर माझंच आहे. असं म्हणत तो हसू लागला. मी आणि तो दोघं एकत्र हसलो. मी त्याला त्याच्या जागी सोडलं तर त्याने मला भाड्याच्या दुप्पट पैसे दिले. म्हणाला, घेऊन टाका. मी खूप आनंदी झालो. मी म्हणालो, अहो साहेब, इतके जास्त पैसे कशाला? तर तो म्हणाला, फक्त घेऊन टाका. मीही काही न बोलता पैसे घेतले. मी रिक्षा वळवत होतो तेव्हा न जाणो माझ्या मनात एक विचार आला, याच्याशी बोलावं, कदाचित याला इथून बाहेर जायचं असतं किंवा परत येण्यासाठी रिक्षा मिळत नसेल, त्याला त्रास होत असेल, मीच रोज त्याला घेऊन जाईन आणि परत आणेन. मला थोडासा लोभही वाटला आणि खरं तर ही गोष्ट खरीही होती की आमच्या त्या आतल्या भागात इतक्या रात्री रिक्षा सहज मिळत नाही. मी रिक्षा थोडं पुढे नेऊन थांबवली आणि उतरून मागे वळून त्याला आवाज दिला. तो बऱ्यापैकी पुढे गेलेला होता. मी त्याला विचारलं, जर तुम्हाला काही मदतीची गरज असेल तर तुम्ही मला सांगा. तो थांबून मला बघायला लागला आणि म्हणाला, माझी काय मदत करणार? मी म्हणालो, जर तुम्हाला इथून बाहेर जायचं असेल किंवा पुन्हा कधी असा उशीर झाला तर तुम्ही मला कळवा, मी तुमची वाट बघत बसेन. तो हसला आणि म्हणाला, उद्या रात्रीसुद्धा याच वेळी आणि याच ठिकाणी मला भेट, जिथे आज भेटलात. त्याचं ऐकून मीही म्हणालो, ठीक आहे. दुसऱ्या रात्री मी अगदी त्याच वेळेस आणि त्याच जागी तिथे उभा होतो. तो कसा आणि कुठून आला ते मला कळलंच नाही आणि अचानक रिक्षामध्ये येऊन बसला. मी तेव्हा रिक्षाबाहेर उभा होतो आणि आजूबाजूला कुठेच कोणी दिसत नव्हतं. पण तो अचानक रिक्षामध्ये बसला आणि आतून म्हणाला, चला निघूया. मी म्हणालो, अहो तुम्ही आत कधी बसलात? मला दिसलंच नाही. तो म्हणाला, तुमचं लक्ष नसेल, चला निघूया. मीही फारसं लक्ष दिलं नाही आणि रिक्षा पुढे चालवली. आम्ही दोघं पुढे जात होतो आणि वाटेत बोलत होतो. बोलता बोलता अचानक मी त्याला म्हटलं, त्या बिल्डिंगमध्ये फारसे लोक राहत नाहीत, फक्त चार पाच घरं आहेत. मी त्याला विचारलं, अशी मोडकळीला आलेली बिल्डिंग आहे आणि त्यात तुम्ही राहता, भीती नाही वाटत का? तो म्हणाला, कोण म्हणला मी एकटाच राहतो? मग मला आठवलं, हो त्या बिल्डिंगमध्ये दोन चार फ्लॅट्स आहेत जिथे लोक राहतात. मी म्हणालो, पण जे दोन चार लोक आहेत त्यांनाही तिथं भीती वाटते. तू ज्या दोन चार फ्लॅटची गोष्ट करतोस त्यामध्ये पब्लिक राहते, पण माझ्यासारखे जे लोक आहेत ते पूर्ण बिल्डिंगमध्ये आणि आसपासच्या भागातही राहतात. मी म्हणालो, म्हणजे तुझ्यासारखे म्हणजे? तो हसला आणि म्हणाला, मी एक आत्मा आहे. त्या संपूर्ण बिल्डिंगमध्ये फक्त आत्म्यांचाच वावर आहे आणि जर तुला माहीत असेल तर त्या बिल्डिंगच्या मागे एक स्मशानभूमी आहे.
मी म्हणालो, हो, स्मशानभूमी आहे. त्यावर तो म्हणाला, आम्ही सगळे मिळून राहतो. मी या गोष्टीवर हसणंच योग्य समजलं आणि तो सुद्धा हसत होता. काही वेळानंतर मी त्याला बिल्डिंगच्या गेटजवळ सोडलं. आजही त्याने मला भरपूर पैसे दिले. मी विचारलं, उद्या पण थांबायचं का साहेब? तो म्हणाला, तू रोज थांबशील तरी मला काही अडचण नाही. मी रोज त्याच वेळी त्याच जागी तुला भेटेन. असं करत करत चार पाच दिवस झाले. मी रोज त्याची वाट बघायचो आणि त्याला त्याच्या बिल्डिंगपर्यंत सोडून यायचो. माझे घरचे लोकसुद्धा आता थोडे आनंदी राहायला लागले होते. त्याचं समाधान यामुळे होत होतं की मी आता रात्री एक वाजेपर्यंत घरी यायला लागलो होतो. पूर्वी अनेक वेळा असं व्हायचं की मी रात्री ही रिक्षा चालवत असे आणि सकाळी चार पाच वाजेपर्यंत घरी यायचो. आता मला चांगले पैसेही मिळायला लागले होते. जेव्हा असे दिवस चालू होते तेव्हा तो मला भाड्याच्या रकमेपेक्षा दोन चार पट पैसे द्यायला लागला. जसं की भाडं पंचवीस रुपये असलं तरी तो मला शंभर रुपये द्यायचा आणि म्हणायचा, घे, घरच्यांसाठी काहीतरी घेऊन जा. त्याचं हे बोलणं मला खूप आवडायचं. मी मनात म्हणायचो, खरंच खूप चांगला माणूस आहे. मग एक दिवस माझ्या मनात विचार आला, इतका चांगला माणूस आणि त्याच्याकडे एवढे पैसे असताना तो आपल्या गल्लीत का राहतो? कारण आमच्या भागात सगळे गरीबच लोक राहतात. मग मी ठरवलं की आज त्याला हाच प्रश्न विचारायचा. जेव्हा मी त्याला विचारलं तेव्हा तो म्हणाला, गरीब श्रीमंत ही संकल्पना फक्त माणसांसाठी असते, आम्हा भूत आत्म्यांसाठी नाही. मी म्हणालो, अहो साहेब, तुम्ही रोज असंच काहीतरी विनोद करत असता. तो म्हणाला, का, तुला भीती वाटते का? मी म्हणालो, भीती वाटण्यासारखं काही नाही, पण विश्वास नाही बसत. इतकंच बोललो होतो की तो म्हणाला, आज रिक्षा थेट माझ्या बिल्डिंगच्या मागे असलेल्या स्मशानभूमीच्या गेटजवळ ने. मी म्हणालो, स्मशानभूमीचे गेट? अहो, ती स्मशानभूमी तर मोडकळीस आलेली आहे. तो म्हणाला, हो, जरी मोडकळीस आलेली असली तरी आजही तिथे मृतदेह आणले जातात आणि तिथेच दफन केले जातात. मी म्हणालो, हो, ही गोष्ट मला पण माहिती आहे. चला तर मग आज तिथेच जाऊया. तो म्हणाला. मी स्मशानभूमीच्या जवळ गेलो. तो माझ्या रिक्षातून उतरला आणि म्हणाला, भूत पाहायचं आहे का तुला? मला वाटलं तो गंमत करत असेल. मी हसतच मान डोलावली. त्याने माझा हात पकडला आणि स्मशानभूमीच्या गेटपर्यंत नेलं. तसं पाहिलं तर स्मशानभूमीची भिंतही पूर्णपणे मोडकळीस आलेली होती. तो म्हणाला, इथेच उभं राहा आणि एखादी इच्छा माग. मी विचारलं, मग ती इच्छा खरी होईल का? तो हसला आणि म्हणाला, मागून तरी बघ.
मला वाटलं तो गंमत करत आहे, म्हणून मी सहज म्हटलं की माझ्या समोरील हा माणूस गायब व्हावा. आणि जेव्हा मी पटकन डोळे उघडले ते पाहून मी थक्कच झालो. मी मान फिरून इकडे तिकडे पाहिलं तर लक्षात आलं की तो तिथे नव्हता. म्हणजे मी त्या जागी माझ्या रिक्षासोबत एकटाच उभा होतो. तो कुठेच दिसत नव्हता. आणि तो जर सामान्य माणूस असता तर इतक्या लवकर कुठेही गायब झाला नसता. पण तो माणूस खरंच बोलत होता. तो आत्माच होता. मी लगेच धावत रिक्षात जाऊन बसलो आणि रिक्षा वेगात चालवत घराकडे निघालो. मी घरी पोहोचलो तेव्हा माझी अवस्था पाहून घरच्यांनाही भीती वाटली. अचानक माझ्यासोबत असं काय घडलंय? मी त्यांना सगळी गोष्ट सांगितली. ते म्हणाले, कधीच पुन्हा त्या माणसाला भेटू नकोस. पण मला जास्त जिज्ञासा होती, म्हणून काही दिवसांनी मी पुन्हा त्याच वेळेस त्याच ठिकाणी पोहोचलो आणि त्याची वाट बघू लागलो. मी दोन तीन दिवस तशीच वाट बघितली, पण तो माणूस कधीच पुन्हा मला दिसला नाही. मग मला समजलं की कदाचित मी त्याचं खरं रूप ओळखलं, म्हणूनच तो आता कधीच पुन्हा मला दिसणार नाही. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.